पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचा कारभार हा मनमानी पद्धतीने सुरू असून याची अनेक उदाहरणे आम्ही समोर आणली आहेत. आता तर मंदिर समितीच्या कारभाऱ्यांनी काही पुरातन परंपरांनाच तिलांजली दिल्याचं उघड झालंय. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या अभिषेकासाठी पवित्र चंद्रभागेचं पाणी तीर्थ वापरण्याऐवजी मंदिर समिती चक्क उत्तर प्रदेश येथून गंगेचं पॅकबंद पाणी वापरत असल्याचं आमच्या निदर्शनास आल्याचा खबजनक खुलासा पंढरीतील समाजसेवक महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी केलाय.
मी गणेश अंकुशराव, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. विठ्ठल मंदिरामध्ये गेलो होतो. उत्तर प्रदेश मधून बॅरलच्या माध्यमातून गंगेचं तीर्थ आणले आणि विठ्ठलाच्या महापूजेला, अभिषेकाला ते तीर्थ वापरतात. पूर्वीच्या काळी चंद्रभागेच्या पात्रातून पाणी आणून विठ्ठलाला अभिषेक पूजा केली जायची. ही प्रथा परंपरा तिथल्या कारभाऱ्यांनी किंवा तिथल्या कमिटीनं, सदस्यांनी ही बंद पाडली आणि आता म्हणजे गंगाजल वापरणं हे पण चांगलं आहे आणि चंद्रभागेचं पाणी न वापरणं हा चंद्रभागेचा अपमान आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जसं तुम्ही गंगेला महत्त्व दिलं, पण ज्या विठ्ठलामुळं, पुंडलिकामुळं चंद्रभागा आली, तिचा असा अपमान मंदिर समितीने करू नये. आणि जसं तुम्ही गंगाजल वापरता इकडून आणलेलं, तसं चंद्रभागेचं ही पाणी पूर्वीच्या परंपरेनं चालू करावं अभिषेकाला. तसं न केल्यास आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.